नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे मी कोण. मी कोण? नोकरी संपली, दिनक्रमही गेला, घरातली गजबजही थांबली आणि शांततेच्या प्रतिध्वनीत मी स्वतःला शोधायला लागलो. मी कोण? मी कोण? बंगलो बांधले, फार्महाऊस उभारले, लहान मोठी गुंतवणूक केली आणि आता चार भिंतीत अडकून पडलोय. मी कोण? सायकलवरून मोपेड, मोपेडवरून मोटार, मोटारीतून गाडी, गती आणि स्टाईलच्या मागे धावलो. पण आता हळूहळू पाय रेंगत रेंगत आपल्या खोलीतच फिरतोय. निसर्गानं विचारलं, कोण आहेस रे मित्रा? मी म्हणालो, मी, फक्त मीच. राज्य, देश, खंड फिरलो, पण आज माझा प्रवास हॉलपासून स्वयंपाकघरापर्यंतच. संस्कृती, परंपरा जाणून घेतल्या, पण आता माझ्या कुटुंबाने मला समजून घ्यावं, माझ्या कुटुंबाने मला समजून घ्यावं अशी इच्छा आहे. निसर्ग हसून म्हणाला, कोण आहेस रे मित्रा? मी उत्तर दिलं, मी, फक्त मीच. पूर्वी वाढदिवस, लग्न समारंभ मोठ्या थाटामाटात केले, पण आज फक्त छान झोप लागली, भूक लागली हेच साजरं करतो. सोनं, चांदी, हिरे, मोती सगळं बँकेत गप्प बसलंय. सूट बूट कपाटात लटकलेले. आता फक्त मऊ सुताचे कपडे, साधेपणातला आराम. इंग्रजी, फ्रेंच, हिंदी शिकलो, पण आता फक्त मायबोलीतच सुख मिळतं. व्यवसायासाठी जगभर धावलो, नफा तोट्यांची गणितं केली, पण आज फक्त आठवणींमध्ये हिशोब करतो. व्यवसाय सांभाळला, कुटुंब जोडलं, खूप नाती केली, पण आता शेजारचा साधा सोपा माणूसच माझा जीवलग सोबती आहे. नियम पाळले, शिक्षण घेतलं, पण आता कळतंय खरं महत्वाचं काय आहे? जीवनाचे चढउतार अनुभवून शांत क्षणी माझ्या आत्म्यानेच मला सांगितलं, पुरे झालं आता, तयार हो प्रवासी, अंतिम प्रवासासाठी. निसर्ग पुन्हा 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 हसून विचारतो, कोण आहेस रे मित्रा, कोण आहेस? मी हळूच म्हणतो, अरे निसर्गा, तूच मी आणि मीच तू. एकेकाळी आकाशात झेपावलो, आता जमिनीलाही प्रेमाने स्पर्शतो. मला माफ कर, पुन्हा एकदा, एकदा पुन्हा जगू दे मला. पैशाच्या यंत्रासारखा नव्हे, तर खराखुरा माणूस म्हणून, मूल्यांसह, कुटुंबासह आणि प्रेमासह पुन्हा एकदा जगू दे मला, पुन्हा एकदा जगू दे मला. ही कविता कोणी लिहिली आहे मला माहीत नाही.
Ni
नाही.